मुखेड तालुक्यातील लोका तांडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तेवीस डिसेंबर रोजी विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षण परिषद पार पडली. यावेळी गटशिक्षण अधिकारी कैलास होनधरणे यांनी होनवडज केंद्रातील सर्व शाळेच्या शिक्षकांचा इंग्रजी व गणित विषयांचा आढावा घेतला आहे. चांगले कार्य करीत असलेल्या शिक्षकांचे अभिनंदन करून अपेक्षित गुणवत्ता नसलेल्या शिक्षकांना गुणवत्ता वाढीचे निर्देश दिले आहेत. तर दुसरीकडे प्रशासकीय सूचना देऊन सुद्धा कामचुकार करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा गट शिक्षण अधिकारी कैलास होनधरणे यांनी दिला आहे. पहा tv सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
पोटगिरे सर त्यांची शाळा सांभाळत नवभारत साक्षरतेचं काम करतात आणि पोटगिरे सर एखादं काम जर मनावर घेतले तर त्याला अगदी टोकाला घेऊन जातात. प्रथम स्त्री निवड याचा अनुभव मला आलेला आहे. नवभारत साक्षरतेमध्ये आपला तालुका नांदेड जिल्ह्यात प्रथम आला आणि राज्याचे संचालक साहेब यांनी माझा सत्कार केला. तो सत्कार केवळ माझा नसून आपल्या सर्वांचा आहे, आपल्या सर्वांच्या कामावरचा आहे. अपार आय डीचा असेल किंवा आधार व्हॅलिडेशनमध्ये आज मुखेड तालुका टॉपमध्ये आहे, याचं श्रेय सर्व तंत्रस्नेही शिक्षक असतील किंवा आमचे डॉक्टर कराळे सर यांचं नक्कीच आहे. संच मान्यता, शिक्षकांची यादी, चट्टोपाध्याय, निवड श्रेणी ह्याचं जे का काम आहे आपलं, त्याच्यामध्ये सुद्धा मुखेड तालुका प्रलंबित नाही. त्याचं श्रेय निश्चितपणे कुसुमकर सर असतील, आमचे शेपी सर आहेत, म्हणजे मुखेडमध्ये एक चांगली टीम आहे आणि म्हणून ह्या होनवडच केंद्र आपलं ह्या सगळ्यामध्ये टॉपमध्ये आहे. निश्चितपणे गुणवत्ता आम्ही जज साहेबांसोबत बघितलेली आहे. काही बाबतीमध्ये काम आहे आपलं. केंद्राचे केंद्र प्रमुख अतिशय उपक्रमशील आहेत, प्रत्येकाला एक एक उपक्रम दिला आहे त्यांनी. शाळा भेटी त्यांच्या टॉपमध्ये असतात आणि बीडचे विस्ताराधिकारी पण आहेत या ठिकाणी. तर या सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या समोरचा जो विद्यार्थी आहे तो मुळीच अप्रगत राहता कामा नये आणि विशेषतः इंग्रजी गणितामध्ये तर बिलकुल राहता कामा नये. आपला जिल्हा परिषद शाळा टिकवायच्या असतील तर इंग्रजी गणिताशिवाय पर्याय नाही. मुलं कुठं जात आहेत? आता या ठिकाणी आपण म्हणतो विद्यार्थी कमी आहेत, थोडं गावात जाऊन बघितलं तर गावातच विद्यार्थी नाहीत. तिकडे म्हणतो आम्ही लोकसंख्या कमी करा, मग इथं विद्यार्थी कुठले वाढणार? आणि ह्या शाळा निर्माण झालेली आहे परंतु तांड्यामध्ये विद्यार्थी नाहीत म्हणून इथं नाही. परंतु काही ठिकाणी अशी परिस्थिती की तिथं विद्यार्थी आहेत आणि तिथून तिकडं जात आहेत, इथं नाही येतात, म्हणजे तिकडं म्हणजे इंग्लिश मिडियमला किंवा तिकडं जात आहेत. तर त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे की आमच्या गावामध्ये विद्यार्थी असून आमची शाळा ओलांडून इंग्लिश मिडियमला कुठं जात आहेत आणि जर जात असतील तर ते आमचं अपयश आहे, फेल्युअर आहे. त्यासाठी काय करता येईल? आता असे प्रकार बरेच आम्हाला आढळून येतात. आता आम्ही या दोन महिन्यामध्ये पूर्ण गुणवत्तेचं काम हातावर घेणार आहोत. शाळा भेटीचं असेल, आत्ता डॉक्टर कराळे सरांनी जो उल्लेख केला ते मला आत्ता फोन आला त्यांचा की त्या गुरुजीला अटॅक आलाय आणि गाडी बांधून आले होते, साडेबाराला दवाखान्यात घेऊन गेले होते, एक रजेवर आहे, त्यामुळे ती शाळा बंद. कारणं काही असतील परंतु शेवटी शिक्षणाचा मुद्दा जो आहे तो आमचा प्राधान्याचा आहे.
बऱ्याच प्रकरणामध्ये आम्ही पुढे आहोत. मला आनंद वाटतो. आता सांगत गेलं तर सात आठ मुद्द्यामध्ये, टेक्निकल मुद्द्यामध्ये मुखेड तालुका टॉपमध्ये आहे, विद्यार्थी संख्या जास्त असून सुद्धा.